मित्रांनो, Sandip Wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी मी अजून काही साईडवरती गेलो नाही. आता वाजलेले आहे तीन, तीन वाजायला आलेले आहे
तीन. काल पण हाच टाइम होता, हाच टाइम आहे.
आणि आज पण हा
म्हणजे यावरून सिद्ध होतंय का तुम्ही किती आळशी आहे.
किती आळशी नाही मित्रांनो. आज आहे शनिवार, त्याच्यामुळे साईटवरती काम चालू नाही.
हे सब खोटं आहे.
शनिवारच्या सुट्ट्या असते, सुट्ट्या सुट हा
साईटवर काम चालू आहे, साईटवर काम चालू आहे. हे भाऊजी लय खोटं बोलतात,
हा हा एवढं खोटं
कारण का कलर द्यायचंय कुठं तरी.
कलर नाही. असे जे पाईपाचे अँगल आहे ना, वरती पत्रा टाकलाय त्याला कलर द्यायचा आणि कलर मी घेऊन जाणार आहे आणि मी जवळपास आठ वाजेपर्यंत कलर देत बसणार आहे. हा हा काय.
हा,
<laughs> तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची. आज पहिले सॅड गोष्ट आहे का, मग त्याच्यानंतर चांगली गोष्ट आहे का. तर मित्रांनो, गेल्या तीन चार दिवसा अगोदर आहे ना, आमच्या साईडला नाईटचं काम चालू होतं. मम्मी, मी आणि विनू होता आणि कामगार होते ते. तर मम्मी बारा वाजल्यानंतर मम्मीला म्हणलं थोडा वेळ तू आराम कर, चटई वगैरे टाकली होती. मम्मी तिकडे आराम करत होती आणि त्यावेळेस मम्मीचं कानातलं पडलं, सोन्याचं कानातलं.
त्यावेळेस नाही पडलं, पण असं वाटलं का त्यावेळेस?
असं वाटलं मम्मीला त्यावेळेस कानातलं पडलं. ऐका, पण पुढं काय तुला माहिती आहे का? नाही ना?
हा, मी सांगते हिरवा काय झालं तेव्हा.
काय? हा,
मग मग तेव्हा वेळेस काहीच नाही वाटलं. मम्मी घरी आल्या आणि स- झोपल्या. सकाळ सकाळी पहाटे पडल्या, बाथरूमला वगैरे जाऊन आल्या असतील आणि मग झोपल्या असतील आणि मग उठल्या आणि मग त्यांनी बघितलं कानातलंच नाहीये. मग त्यांना असं वाटलं का साईडवर पडलं, पण ते कानातलं बाथरूम मध्ये पडलं होतं आणि हे कानातलं दोन दिवसांनी सापडलं आज बाथरूम मध्ये.
ते कानातलं आज सापडलं.
आणि दोन दिवस आम्ही हेच समजतोय का ते कानातलं साईडवर पडलं.
मला वाटलं ऋतुवाहिनी घेऊन पळाली. हा ना, ऋतुवाहिनी.
मी सापडले ते कानातलं बरं का?
कळलं का?
हा हा, मग काही वर्ल्ड कप देऊ का तुम्हाला, तुम्ही सापडलं
हा,
मी सापडलं.
तर?
मी
हा, अहो या दोघी नाही, या दोघी लय अवघड बाया आहे.
छोटू
भाऊजींच्या बाळ्या हरवल्या होत्या ना, तेव्हा पण एका ब्राह्मणाने सांगितलं होतं मोठ्या सुमेच्या हातून सापडा सापडेल, पण ते सापडलंच नाही.
हा हा ना, माझ्या बाळ्या सापडल्या नाही, कारण की माझ्या बाळ्या एका बारीक पोरीने हरवल्या होतात ना, त्याच्यामुळे नव्हतं सापडल्या.
सापडलं. छोटू लय बोलू नको.
हा बघा, पाहिलं का, लय बोलू नको, लय बोलू नको.
पचास रुपये काट लू, पचास रुपये काट लूंगी.
पावय
हा, बोलू नये
मी तर ऐकून घेतलं नसतं भाऊजी.
हा
छोटू.
भाऊजी असं
छोटू बिटू ए मोटू. <laughs> तर मित्रांनो, आपल्या घराचं काम आता लवकरात लवकर पूर्ण होणार आहे.
आता कसं?
छोटू
आहे ना वहिनी?
हा, भाऊजी जसा मला मार खाणार.
लवकरात लवकर पूर्ण होणार. मारा वहिनी, तुम्ही तुम्ही मारा.
ही एक दिवस तरी असा माझा मार खाणार आहे ना, प्रत्येक वेळेस हिचा ना ऐकून घेते मी.
तुम्ही कशाला बोल?
ही मोठी सगळा
हे बघा, पाहिलं का, हे घरातल्या घरात असं.
हा, ताईंना दाखवायचंय मला. या इकडे ताईंचा पुरस्कार द्यायचाय ताईंनी.
आ, सांगा भाऊजी
एकदा मस्त भारी केलंय, डिझाईन काढली बघा इथं, अशी मस्त भारी हातावर डिझाईन काढली.
असे अहो हे दोघं येणारे वैताग देतात घरातल्या घरात. दोघं असले तरी या दोघांचे भांडणं होतात. हा, एकटे असले तरी एकटे भांडणं करतात. नवऱ्याला फोन लावून, आ, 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 असं भांडणं करतात.
छोटू आहे तरी पण आगाव आहे.
बघा छोटू
डोक्याचा भंडारा.
वहिनी नका भांडणं करू तुम्ही यार,
मग सांगा मला तेव्हा मारलं.
या मारतात मला, मी बारीक आहे म्हणून फायदा घेतात माझा.
तुम्ही असे भांडणं केलं ना. कोण बारीक?
बघितलं अशा टपली मारून ठेवत्या.
ही मला बारीक समजती आणि चपाचपा बघ अशी मारती. इकडून तिकडून जाते आणि अशी मारते मला.
अरे वा, हे भूमी नका भांडणं करू तुम्ही. तुमचं झालं असन तर तुम्ही आवरून घ्या.
अं, बघितलं कसं मला बोलते छोटू.
नंबर टू
मग तुम्हाला काय होती, मला बोलली तर तुम्ही कोण?
छोटूच तर आहे, छोटूच आहे सगळे, सगळे छोटू आहे.
हा वहिनी, वहिनी
ओके, पचास रुपये काट लूंगी,
पचास रुपये काढलो की नाही तुझं खरंच तू.
तुला भेटते का बघ पहिले दहा रुपये पचास रुपये काटायला चालली.
हा बारा रुपये काढायला चालली.
पचास रुपये काट लूंगी, समझे क्या?
वहिनी फ्रीज कोणी खराब केला होता खरं सांगायचं?
या भूमीनी भूमीचं आईस्क्रीम सांडलं, सांडून अख्खं खराब
मी काय भूमिनी, हा भूमिनी
ए भूमे एवढं मोठं फ्रीज खराब नको करत जाऊ बरं का, तुला काय डोकं पिकं
केलं होतं.
भेंडी आलं का
नाही का?
आणि फ्रीज उघडं ठेवती, फ्रीज उघडं ठेवती.
माझं नाव?
खरं बोल चल.
हा
या पण उघडं ठेवत्या, या उघडं ठेवत्या, या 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 उघडं ठेवत्या.
ही उघडं ठेवती फ्रीज माहितीये का? हा.
मी नाही ठेवत, अजिबात नाही ठेवत.
त्या दिवशी मित्रांनो फ्रीजवाला आला.
आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते,
थांबा ना, फ्रीजवाला आला. फ्रीजवाला आल्यानंतर त्याने खटक्यात आठशे रुपये घेतले. काय टाकलं? एक रिले टाकला आणि एक ते काय टाकलं, ऑइल शीट टाकलं, एवढंच टाकलं. आठशे रुपये एका मिनिटात घेऊन गेला तो, एका मिनिटात. वहिनी खरं खोटं?
खरंय.
हा
आणि भूमी पाणी पण वाया घालते माहितीये, फ्लश चालू ठेवून बाहेर पडती.
ते फ्लोश एवढं बारीक आहे का चालू कसं राहतं काय माहिती.
ये भूमे नाही असं नाही,
कंटिन्यू फ्लश चालू असतं, कंटिन्यू.
ए लई झालं बरं का, छोटू पण लय वाडाव करून सांगतोय. एकदाच झालेली घटना दहा वेळा सांगणार आहे.
पण असं नुकसान कशाला करता तुम्ही
बघा
या पण
दोघी पण?
पाणी एक तर पाणी एक तर नाही
करतात, मीच नाही करत. या तर असा नळ फास्ट करून देत्या, मी तरी हळू करते.
अहो नाही हो मित्रांनो, लय त्रास देते दोघी जणी हो. सगळं विकून विकून टाकलं, काय विकून खराब करून टाकलं. हा सगळं खराब करून टाकलं, एवढं सगळं खराब करून टाकत.
छोटू
तुम्हाला पटत का की हे सगळं? हा पटत का? तर एक अतिशय महत्वाची गोष्ट मित्रांनो, एका ताईंनी कमेंट केली होती बर का. त्या ताईंनी कमेंट काय केलं होती भूमे, की कमेंट एक केली होती की हा कम कंप्लेंट
कम्प्लेटर
कशाला
करणार आमच्यावर, तुम्हाला लाज वगैरे वाटते का, असं तसं
आणि
कशाला
अशा गोष्टी ते एक ताई बोलल्या होतात की एन जी ओ काहीतरी अशी कंप्लेंट देतो.
पिऊला देणार.
हे बघा ताई, आम्ही ज्या ठिकाणी चाललोय ना, ज्या ठिकाणी राहायला जाणार आहे आता आम्ही, ज्या, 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 ज्या ठिकाणी घर बांधलंय, म्हणजे ज्या, ज्या, ज्या,
हा काय केलं होतं मला एरिया एरिया एरिया
ज्या ठिकाणी आम्ही
ज्या
थांबा ना, सांगू द्या ना.
एरियात जाणार आहे आम्ही असं बोला.
हा ज्या ज्या एरियात जाणार आहे ना आम्ही, हे बघा गेल्या डोक्यावाने हसत आहे. थांब, मम्मीला कसं नाव सांगतो, थांब येऊ देतो तुमचं.
या, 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 या.
या, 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 असं झालं ते. तर ज्या ठिकाणी आम्ही जाणार आहे ना राहायला, तर त्या ज्या ठिक ज्या एरियात आम्ही जाणार आहे ना राहायला, त्या ठिकाणी आहे ना मोठे मोठे कुत्रे शेजारी शेजारी म्हणजे त्या साईडला पूर्ण मोठे मोठेच कुत्रे आहेत. तुम्ही सांगा त्या कुत्र्यांनी या बारीक पिल्लांना धरलं, या पिऊला धरल्यानंतरून कसं वाटत आमच्या मनाला? आणि पिऊ आम्ही कोणाला असं देऊन टाकणार म्हणजे विकणार नाही, ती आमच्याच कोणत्या तरी पाहुण्याला देऊन टाकणार आहे.
पण आता देणारच नाही आम्ही ठरवलेलं आहे.
हा आता यांचं ठरलेलं काय बघा, ठरलेलं म्हणजे यांच्या याच्यावर काहीच
आम्ही असं
आमचं मध्ये ठरत काय
नाही आहे. हा यांचं अजून काही ठरलेलं नाही, ठरवणार आहे आम्ही, समजलं का? तुम्ही काय देणार बघा, देणार पिऊ आम्ही.
छोटू,
सौ रुपये काटू की.
सॉरी, इथं मी नाही सहमत. आमचं पण हे सजेशन वेगळं ठरलं.
तुम्ही सांगा वहिनी, त्या पिऊला, त्या बारीक बारीक पिल्लांना कोणी बा ते बाजूचे कुत्रे चावल्यानंतर काय करायचं, काय करायचं सांगा?
बरोबर आहे, पण बघूया आम्ही लवकरच निर्णय घेऊ काय तो.
हा पण
तिकडे गेल्यावर अगोदर आम्ही वातावरण बघणार आहे काय कसं, मग तिथून पुढे ठरवणार आहे.
हा ना, आणि कोणतरी म्हणलं काय म्हणे की पिऊला पिल्ल झाल्यानंतर तेव्हा बरं तुम्हाला गोड वाटले, असं वाटलं तसं वाटलं.
बरोबर आहे का?
ताई असं काहीच नाही. आम्हाला जर की याच्यावर पैसे कमवायचे असते ना, आम्ही याच्या अगोदरच पंधरा वीस कुत्रे घरात आणून ठेवले असते.
हा
सांभाळायला काही जड नाही आम्ही. पण आम्ही काय म्हणतो की तिला चावल्यानंतर काय करायचं, बारीक बारीक कुत्रे येते आणि तुम्ही डायरेक्ट कंप्लेंट बिम्प्लेट बोलता, लाजा वगैरे काढता आमच्या, हे चुकीचं आहे ताई.
हा एरिया.
पहिले पूर्ण आमचं ऐकून घ्या, मग बोलत जा. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही आमच्या एरियापाशी या.
आणि जरी आम्ही विकायचाच निर्णय, इकडे या, आणि जरी आम्ही विकायचंच असं ठामपणे निर्णय घेतला असताना तर आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच विकून टाकला असता.
हा
तुम्ही साधा विचार करा, अजून पण पिऊ आमच्या पाशीच आहे.
आणि विकायचं म्हणजे कसं माहिती आहे का, आम्ही द्यायचं तरी असलं तरी आमच्याच पाहुण्यांमध्ये कोणाला तरी देऊ.
किती दिवसापासून आम्ही स्वतःहून म्हणतोय का आम्हाला विकायचे विकायचे, विकली का आतापर्यंत? नाही विकलेली.
नाही मग एन जी ओ वगैरे कंप्लेंट वगैरे करणार म्हणते काय का भूमे, तुला पण देऊन टाकतो.
बरोबर.
बाबू आ, सहन होत नाही माझ्या कानातला हे.
बघा यांच्या कानाला आता सवय ना.
छोटू
बघा मम्मीला सांगणार आहे तुमच्या दोघांचं नाव, कसे भांडणं करतात घरात, कामं कमी करायचे भांडणं जास्त करायचे, तुम्ही काहीच कामाशी नाही.
यांनी कशाला मला सांगलं?
हा ओके.
ओके, पचास रुपये काटना.
एरिया म्हणे,
हा एरिया.
एरिया एरिया
चला मी जातो, कलर वगैरे घेतो, रोड रोलर.
रोड रोलर म्हणा बरं, रोड रोलर म्हणा. <laughs>
road roller.
चला मित्रांनो, मी या ठिकाणी आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. फक्त ताई काही वाईट वाटून घेऊ नका, कारण की तुम्हाला मी पूर्ण समजून सांगितलं म्हणून तुम्ही लाजा वगैरे काढल्या म्हणून सांगितलं, बाकी काहीच नाही. चला बाय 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 करा वहिनी, चला बाय बाय करा.
Bye bye.